नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते My pregnaworld या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण प्रेग्नन्सी रिलेटेड खूप सारे व्हिडिओज पाहत असतो, ते सुद्धा अगदी सविस्तररित्या. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्याची काय लक्षणं आहेत किंवा कोणते असे साइन्स आणि सिम्पटम्स हे दिसून येतात. मासिक पाळी चुकण्या अगोदर स्त्रीच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होतात की ज्यावरून तुम्ही म्हणू शकता की तुम्ही प्रेग्नंट आहात. तुम्ही सुद्धा प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल आणि या बाबतीमध्ये कन्फ्यूज असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. बऱ्याचदा आपण मूवीमध्ये किंवा सिरियलमध्ये पाहतो की वारंवार उलटी होत असेल, सकाळी उठल्यानंतर खूप जास्त मळमळ होत असेल, खूप जास्त आंबट गोड खाण्याची इच्छा होत असेल तर त्यावेळी ती स्त्री किंवा ती आई हे प्रेग्नंट असते. पण ॲक्च्युली खऱ्या आयुष्यामध्ये असं होत नाही. प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्यामध्ये ही जी काही लक्षणं आहेत ही तुम्हाला जास्त जाणवत नाहीत. या व्यतिरिक्त बरीचशी अशी लक्षणं आहेत की जी लक्षणं किंवा ज्या काही गोष्टी तुम्हाला स्वतःमध्ये ऑब्झर्व करणं गरजेचं आहे आणि त्यावेळी तुम्ही ठरवू शकता की तुम्ही प्रेग्नंट आहात की नाही. या व्हिडिओमध्ये मी जे काही लक्षणं सांगणार आहे ही लक्षणं अगदी सिंगल प्रेग्नन्सी असेल, तुमची डबल प्रेग्नन्सी असेल, तुम्ही पहिल्या वेळी प्रेग्नन्सी असाल प्रेग्नंट असाल, दुसऱ्या तिसऱ्या वेळी ट्राय करत असाल तरीही ही प्रेग्नन्सीची लक्षणं सर्वांसाठी सेम आहे. थोड्याफार कमी प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये हे प्रत्येकाला ही जी काही लक्षणं आहेत ही जाणवतात, ते सुद्धा प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्यामध्ये, म्हणजे तुमची मासिक पाळी चुकण्याच्या अगोदर. नॉर्मली आपल्याला माहिती आहे की ज्यांची मासिक पाळी ही नियमित आहे तर अशा वेळी एक्सपेक्टेड डेट होऊन गेली आणि तरीही पिरियड जर आले नाही तर त्यावेळी आपण एक अंदाज बांधू शकतो की आपण प्रेग्नंट आहोत. पण लक्षात घ्या, पिरियड्स येण्या अगोदर जर तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली असेल तर शरीरामध्ये होणारे जे काही हार्मोनल चेंजेस आहेत तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल जाणवतात, खूप सारे साइन्स आणि सिम्पटम्स जाणवतात की ज्यावरून सुद्धा तुम्ही म्हणू शकता की तुम्ही प्रेग्नंट आहात. यामध्ये सगळ्यात पहिले आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या ब्रेस्टमध्ये किंवा स्तनामध्ये थोडासा हेवीनेस जाणवणं किंवा पेन होणं. या व्यतिरिक्त तुम्हाला वारंवार लघवीला जावं लागणं किंवा पोटामध्ये अगदी ब्लॉटिंग झाल्यासारखं, पोट गच्च झाल्यासारखं वाटणं, खूप जास्त विकनेस आणि टायर्डनेस जाणवणं यासारखी लक्षणं सुद्धा तुम्हाला दिसायला लागतात. परंतु एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे ही जी सगळी लक्षणं आहेत, जी मी चार लक्षणं वरती सांगितली, तर ही लक्षणं तुम्हाला पिरियड्स येण्याच्या अगोदर सुद्धा एक ते दोन आठवडे दिसू शकतात. ज्यांचे पिरियड्स हे अनियमित आहेत तर त्यांच्या बाबतीमध्ये हे हे जे काही लक्षणं आहेत हे अगदी तीव्रतेने जाणवतात. त्यामुळे फक्त या लक्षणावरून किंवा या गोष्टीवरून तुम्ही हे निश्चित करू शकत नाही की तुम्ही प्रेग्नंट आहात आणि म्हणूनच प्रेग्नन्सीची आणखी काही लक्षणं तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. जेव्हा पिरियड मिस होतात तर त्यावेळी ते एक साईन आहे की तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली असल्याचं. आणि त्यानंतर पहिल्या एक ते दोन वीकमध्ये तुम्हाला आणखी काही लक्षणं जाणवायला लागतात की ज्यावरून तुमची ही प्रेग्नन्सी ऑलमोस्ट कन्फर्म होते. ते यामध्ये खूप कॉमन असं लक्षण आहे ते म्हणजे सकाळी उठल्यानंतर तुम्हाला मळमळणं किंवा उलटी होणं, ज्याला मॉर्निंग सिकनेस असं म्हटलं जातं.
शरीरामध्ये जे काही हार्मोनल चेंजेस होत असतात तर त्यामुळे तुमची ॲसिडिक लेवल ही वाढली जाते किंवा ॲसिडिटी वाढते, ज्या कारणामुळे सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला उलटी आल्यासारखं वाटणं पण उलटी न होणं किंवा पोट अगदी गच्च झाल्यासारखं वाटणं, छातीमध्ये जळजळ होणं, एखाद्या पदार्थाचा खूप जास्त तीव्र वास येणं किंवा काही खाण्याची इच्छा न होणं, काही न खाता सुद्धा थोडंसं मळमळल्यासारखं वाटणं यासारख्या गोष्टी होऊ शकतात. या व्यतिरिक्त तुमचा जो काही आळस आहे किंवा टायर्डनेस आहे, विकनेस आहे हा सुद्धा खूप वाढतो. म्हणजे बऱ्याचदा स्त्रियांना सकाळी लवकर झोपेतून उठू वाटत नाही, अंथरुणातून उठू वाटत नाही आणि त्यामुळे दिवसभर अगदी आळसामध्ये किंवा खूप जास्त विकनेस आल्यासारखा असं जातं. या व्यतिरिक्त तुमच्या भुकेमध्ये सुद्धा तुम्हाला खूप जास्त बदल जाणवायला लागतो. म्हणजेच काही स्त्रियांना खूप जास्त प्रमाणामध्ये भूक लागते, म्हणजे कितीही खाल्लं तरी आणखी पोटामध्ये जागा शिल्लक आहे किंवा वारंवार वेगवेगळे पदार्थ खाण्याची इच्छा होते. तर काही स्त्रियांच्या बाबतीमध्ये भूक ही अजिबातच लागत नाही किंवा काहीही खाण्याची इच्छा होत नाही. तर भुकेच्या बाबतीमध्ये झालेला हा जो काही बदल आहे हा प्रेग्नन्सीचा एक लक्षणीय बदल आहे. या व्यतिरिक्त जर तुमचा व्हजायनल फ्लुइड डिस्चार्ज हा थोडा वाढलेला असेल तर त्यावेळी सुद्धा तुम्ही म्हणू शकता की कदाचित तुम्हाला प्रेग्नन्सी राहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कोणत्याही स्त्रीला प्रेग्नन्सी राहते तर त्यावेळी तिच्या मूडमध्ये खूप जास्त बदल होतात, ज्याला आपण मूड स्विंग म्हणतो. म्हणजे अचानकपणे खूप जास्त आनंदी वाटणं, अचानकपणे अगदी उदास वाटायला लागणं, खूप जास्त रडायला येणं, एकटं वाटणं किंवा कधी कधी खूप जास्त हॅपी किंवा खूप पॉझिटिव्ह असल्यासारखं वाटणं, तर मनामध्ये नकारात्मक विचार येणं, या सगळ्या गोष्टी जेव्हा वारंवार घडायला लागतात तर त्यावेळी सुद्धा तुम्ही म्हणू शकता की कदाचित तुम्ही प्रेग्नंट आहात किंवा आई होणार आहात. आता हे जरी असलं तरी सुद्धा आणखीही कन्फर्म होऊ शकत नाही की तुम्ही प्रेग्नंट आहात. लक्षात घ्या, या व्यतिरिक्त जर तुम्हाला वारंवार कॉन्स्टिपेशन होत असेल, वारंवार ॲसिडिटी होत असेल आणि तुमचं फूड क्रेविंग हे थोडं जास्त वाढलं असेल तर ते एक लक्षण आहे की तुम्ही प्रेग्नंट असल्याचं. नॉर्मली काय होतं की प्रेग्नन्सीच्या दरम्यान शरीरामध्ये जे काही प्रोजेस्ट्रॉन नावाचं हार्मोन आहे हे वाढतं आणि ज्या कारणामुळे आतड्यामधली किंवा पोटामधली जी काही फूड मुवमेंट आहे ही कमी होते आणि त्या कारणामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन हे जाणवू लागतं. म्हणजे पोट रेग्युलरली साफ न होतं, खूप जास्त घट घट्ट पोटी होणं किंवा खाण्याची इच्छा न होणं, अगदी गॅस झाल्यासारखा, ब्लॉटिंग झाल्यासारखं, पोट गच्च गच्च झाल्यासारखं वाटणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. या व्यतिरिक्त ॲसिडिटी जास्त झाल्यासारखं वाटतं किंवा ॲसिडिक लेवल थोडीशी वाढते. आणि फूड क्रेविंगच्या बाबतीमध्ये म्हणाल तर एखादा पदार्थ जर तुम्हाला आधी आवडत असेल तर तो आता अचानकपणे आवडेनासा होतो किंवा एखादा न आवडणारा पदार्थ सुद्धा वारंवार खाण्याची इच्छा होते. तर हे जे काही रिव्हर्स फूड क्रेविंग आहे याचं प्रमाण सुद्धा थोडंसं जास्त वाढतं. सो ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणवत असतील तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही एक आई बनणार आहात आणि लवकरच तुम्हाला Pregnancy test करण्याची गरज आहे. यानंतरचा आपला एक व्हिडिओ येईल की ज्यामध्ये आपण Pregnancy test ही कशा पद्धतीने करायची आहे, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कधी करायची आहे याबद्दल सविस्तर माहिती असणारा एक व्हिडिओ पोस्ट करणार आहोत, तर तो व्हिडिओ सुद्धा जरूर पहा.
आता प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला काही विशेष गोष्टींची काळजी घेणं किंवा विशेष असे बदल लक्षात घेणं हे गरजेचं आहे, कारण प्रेग्नन्सी किंवा ही गर्भावस्था आहे ही प्रत्येक स्त्रीसाठी अतिशय नाजूक असा काळ असतो. या काळामध्ये कोणतीही ॲबनॉर्मल गोष्ट जर तुम्हाला जाणवत असेल, दिसत असेल तर ती एक इमर्जन्सी कंडिशन असू शकते की ज्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात? यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला व्हजायनल ब्लीडिंग होत असेल तर. आता हे जे ब्लीडिंग आहे हे दोन टाईपचं असतं. एक तर व्हजायनल ब्लीडिंग की अगदी ब्लीडिंग जसं आपल्याला पिरियडमध्ये ब्लीडिंग होतं तर त्या कमी जास्त प्रमाणामध्ये त्या पद्धतीने होतं, आणि दुसरं असतं ते म्हणजे स्पॉटिंग. हे जे स्पॉटिंग आहे हे इम्प्लांटेशन स्पॉटिंग असतं, म्हणजे जेव्हा गर्भ हा गर्भाशयातल्या आतल्या भिंतींना चिकटतो तर त्यावेळी तिथला आसपासचा जो काही एरिया आहे किंवा तिथून थोडंसं ब्लीडिंग होतं, जे स्पॉट्स तुम्हाला येतात थोडंसं ब्लीडिंग होतं. हे ब्लीडिंग एक ते दीड दिवसापर्यंत असू शकतं. शिवाय जो काही रक्ताचा रंग आहे तर तो अगदी पिंकिश कलरचा किंवा ब्राऊन चॉकलेटी कलरचा असा असू शकतो. हे जे ब्लीडिंग आहे हे नॉर्मल आहे, यामध्ये तुम्हाला घाबरण्याचं किंवा काळजी करण्याचं कारण नाही. पण दीड दिवसांपेक्षाही जास्त ब्लीडिंग होत असेल, हेवी फ्लो असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या पोटामध्ये खूप जास्त दुखत असेल, क्रॅम्प्स येत असतील तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला जर खूप जास्त गुंगी येत असेल, वारंवार तुम्ही बेशुद्ध होत असाल किंवा तुम्हाला खूप जास्त विकनेस जाणवत असेल, खूप जास्त टायर्डनेस येत असेल, खाण्याची अजिबातच इच्छा होत नसेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं आवश्यक आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.